RTE admission 2024-25चे जर अर्ज करायचे बाकी असेल तर आज शेवटची तारीख आहे, म्हणजे पालकांसाठी आज शेवटची संधी दिलेली आहे. तर तुम्ही ॲडमिशन शेड्यूलमध्ये जाऊनसुद्धा बघू शकता. अजूनपर्यंत कोणतीही अपडेट डेट वाढेल अशा प्रकारे कोणतीही अपडेट साईडवर उपलब्ध करून दिलेली नाही आहे. तर बघा, जी लास्ट डेट आहे ती 31/5/2024 दिलेली आहे आणि डेट वाढेल का याबद्दलची कोणतीही अपडेट साईडवर उपलब्ध करून दिलेली नाही आहे. आणि समजा डेट जर वाढली नाही तर येत्या आठवड्यामध्ये याची जी पहिली लॉटरी लिस्ट आहे ही सुद्धा साईडवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे आणि त्यासाठी पालकांना 3 डॉक्युमेंटची अत्यंत गरज भासणार आहे. तर बघा, इम्पॉर्टंट डॉक्युमेंट्स काय असणार आहेत, तर सर्वप्रथम तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट द्यावं लागणार आहे. जे विद्यार्थी कास्टमधून अप्लाय केलेला आहे त्याच विद्यार्थ्यांना कास्ट सर्टिफिकेट द्यायची आहे. बालकाची कास्ट सर्टिफिकेट नसेल तर तुम्ही फादरची म्हणजे वडिलांची कास्ट सर्टिफिकेट देऊ शकता. आणि ज्या पालकांनी कास्टमधून अप्लाय केला आहे त्यांना कास्ट सर्टिफिकेट हे इम्पॉर्टंट डॉक्युमेंट असणार आहे आणि हे देणं बंधनकारक असणार आहे. आणि त्यानंतर जे कॅन्डिडेट ओपन कास्टमधून अप्लाय केलेला आहे त्या कॅन्डिडेटला उत्पन्नाचा दाखला 1 लाखाच्या आतमधला उत्पन्नाचा दाखला देणं गरजेचं आहे. कारण लॉटरी लागल्यानंतर जर तुम्ही वेळेवर हे सर्व डॉक्युमेंट्स कलेक्ट करत असाल तर तुमचा नंबर म्हणजे तुम्हाला ॲडमिशन मिळणार नाही आहे. त्यामुळे अजूनही वेळ आहे तुमच्याकडे, तुम्ही लवकरात लवकर उत्पन्नाचा दाखल्याची व्यवस्था लावून घ्या, जेणेकरून तुमची ॲडमिशन होणार. आणि जर तुमच्याकडे वेगळं म्हणजे कोणतं रिझर्वेशन असेल, जसे घटस्फोटित अशा प्रकारे जर कोणतं विधवा अशा प्रकारे जर कोणतं रिझर्वेशन असेल तर तुम्हाला ते सुद्धा देणं गरजेचं आहे. त्यानंतर बालकाचे आधार कार्ड द्यावं लागणार आणि आधार कार्डवर जर ॲड्रेस असेल, ज्या ॲड्रेसवरून तुम्ही अर्ज केलेला आहे, तर तुम्हाला ॲड्रेस प्रूफ दुसरं द्यायची गरज भासणार नाही आहे. आणि जर समजा तुमच्याकडे जर तुम्ही रेंटनं राहत असाल तर तुम्हाला रेंट ॲग्रीमेंट तुमच्याकडे बनवलेलं असलं पाहिजे. तुम्हाला नंबर लागल्यानंतर जर तुम्ही रेंट ॲग्रीमेंट बनवत असाल तर तुम्हाला प्रवेश मिळणार नाही आहे. आणि त्यानंतर जन्मतारखेचा पुरावासुद्धा तुम्हाला द्यावा लागणार आहे. यामध्ये तुम्ही बर्थ सर्टिफिकेट देऊ शकता, ग्रामपंचायतमधून जे मिळालेलं आहे ते सुद्धा देऊ शकता किंवा रुग्णालयामधून मिळालेलं असेल ते सुद्धा तुम्ही देऊ शकता. रहिवासी पुराव्यासाठी भरपूर ऑप्शन दिलेले आहे, यामध्ये तुम्ही चेक करा. यामधलं तुम्हाला एक डॉक्युमेंट देणं बंधनकारक असणार आहे. जे पालकवर्ग रेंट नाही त्यांना 11 महिन्याचा करारनामा देणं गरजेचं भासणार आहे. तर अशा प्रकारे 2 ते 3 डॉक्युमेंट्स फक्त इम्पॉर्टंट आहे आणि त्या 3 डॉक्युमेंट्सवर तुमची ॲडमिशन होऊन जाणार, यामध्ये कोणतीही अडचण येणार नाही आहे. तर RTEचे फॉर्म भरण्यासाठी आजची शेवटची तारीख आहे. डेट वाढेल का या संदर्भात कोणतीही अपडेट उपलब्ध करून दिलेली नाही आहे. परंतु जर तुमचे अर्ज पेंडिंग असेल किंवा संपूर्ण अर्ज भरायचे बाकी असेल तर आजच्या डेटमध्ये तुम्हाला अर्ज कंप्लीट करणं गरजेचं आहे. आणि 3 किलोमीटरच्या आतपर्यंत अंतर ग्राह्य धरण्यात येणार होतं, परंतु आता 3 किलोमीटरच्या वरचे अंतरसुद्धा उपलब्ध करून दिलेले आहे. या अगोदरसुद्धा आपण अशी अपडेट दिलेली आहे. तर ज्यांचे अर्ज बाकी आहेत त्यांनी 31 तारीख म्हणजे आज कंप्लीट करा. जर डेट वाढली नाही तर जी पहिली लॉटरीची लिस्ट आहे ही येत्या आठवड्यामध्ये डिस्प्ले करण्यात येणार आहे आणि जर डेट वाढली तर लॉटरी लिस्ट थोडी लेट होणार आहे. तर ज्यांचे अर्ज बाकी आहे त्यांनी लवकरात लवकर अर्ज करून घ्या, कारण ही शेवटची संधी असणार आहे. आणि RTEबद्दल जेही पुढील अपडेट येईल ती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा.